नजीब खान रोहिल्याला आपला धर्मपुत्र मानलेला होता. इथून नानासाहेब पेशवा लिहितोय की तो खेळ आहे, हातात पकडल्यावर मारून टाका. राघोबा दादा म्हणतोय हातात पकडल्यावर मारून टाका त्याला म्हणून. नजीब खानाला आला ना, मिळाला ना. नजीब खान हातात मिळायला असताना मराठ्यांनी त्याला सोडून दिलेलं. आणि मग पानिपत घडलेलं आहे. पुढचं सगळं जे युद्ध आहे ते नजीब खानाने ज्या वेळेला अहमद शाह अब्दालीला खेचून आणला इकडं सगळं, अब्दाली आला. पण इथे ज्या वेळेला लढाई चालली आता आंतरवेदीतली शुक्रतालची जी लढाई, या शुक्रतालच्या लढाईत दत्ताजीला माघार घ्यावी लागली. दत्ताजी खाली आले. दत्ताजीला कळतंय की आपल्याला रसदीचे मार्ग आहेत ना, आपले रसदीचे मार्ग हे तसे फार मोकळे नाही आहेत, परंतु तिथं नजीबनी जी ते माळ केली आहे, नावांची माळ आणि पॉन्टून ब्रिज केलेले आहे, तिकडून रसद येते त्याला. जलालाबाद, संबळ गड वगैरे सगळीकडनं त्याला रसद मात्र तिथे येते. म्हणून दत्ताजी शिंदेनी गोविंदपंत बुंदेल्यांना सांगितलं की तुम्ही जा, गोविंदपंत बुंदेले यांचं आडनाव खेर असेल. आत्ता अलीकडे आपले जे मिनिस्टर होते कृष्णचंद्र पंत वारले बघ, हे त्या गोविंदपंत बुंदेल्यांचे वंशज आहेत तिथले. सागर या नावाचं मध्य प्रदेशमधलं जे संस्थान आहे मोठं, त्याचे स्थापक आहेत. या सगळ्या खेर मंडळींनी ते सागर वसवलेलं आहे शहर. काय काय मराठ्यांनी करायचं केलेलं आहे बघा या भारतात. एक अख्खं गाव मोठं सागर, उत्कृष्ट गाव आहे सागर, ते वसवून टाकलेलं आहे. एक मिनिस्टर होते आपले हे कृष्णचंद्र. मला अजून एक सांगावं असं वाटतं, मी तर मी विसरून जाईन, माणसांच्या त्या नावात विसरून जाईन म्हणून. काही महिन्यांपूर्वी माझी आपले एक मिनिस्टर आहेत आनंद शर्मा म्हणून, मला वाटतं minister of state for commerce होते, त्यांची आणि माझी भेट झाली. मी ज्यावेळेला बोलायला लागलो सांगितलं तेव्हा ते म्हणाले की माझे पूर्वज हे महाराष्ट्रातनंच आले. म्हणले पानिपत ज्या वेळेला मराठे हारले त्याच्यानंतर आमच्या पूर्वजांना परत महाराष्ट्रात जाता आलं नाही म्हणून आम्ही इथं थांबलो. ह्याच्यातले काही डेहराडूनला आले, कुठं गढवालमध्ये काही गेले. त्यामुळे मी इथंच जन्मलो म्हणाले, माझं शिक्षण इथंच झालं, मी महाराष्ट्रात फार गेलेलो नाही कुठं, पण आम्ही महाराष्ट्राचे होतो. आम्ही सगळे, आमचं ओरिजिन जे आहे ते सगळे रूट्स आहेत ते सगळे महाराष्ट्रात आहेत. त्यांच्या कोणी नातेवाईक वगैरे इथं कोणी नसतील आता. परंतु हीच गोष्ट तुम्ही अनेक लोकांना विचारा. पानिपतच्या आसपास काही खेडी आहेत. आत्तासुद्धा काही महिन्यांच्या पूर्वी एक लेख आलेला होता की तिथले जे एक सगळी कम्युनिटी आहे राहणारी, त्यांची आडनावं वेगळी आहेत, पण ते सगळे आपल्याकडे ते गेलेले लोक आहेत, त्यांचे वंशज आहेत. हे सगळे पानिपतवर गेलेले लोकांचे वंशज आहेत. सव्वा ते दीड लाख लोक होते तिथं पानिपतला.
एकूण लढाईची जी फौज होती जर का आपण जर का पाहिली, याचे आकडे काही सरळ सरळ आकडे काही कुठे नाही आहेत ते पानिपत. एकूण लढवय्ये लोक जे होते मुळात यांची संख्या जवळजवळ सारखी होती दोन्हीकडची, अब्दालीकडची काय आणि सदाशिवराव भाऊकडची काय. परंतु मराठ्यांच्याकडे बुणगे जास्ती होते त्यावेळेला. बाजार बुणगे असे जे म्हणतात ते बुणग्यांची संख्या फार होती. खायची तोंड भरपूर होती, महिन्याचा खर्च विलक्षण होता, कुठं आणायचे तसे पैसे शेवटी लोक देतच नव्हते. जिथनं पैसे वीस वीस लाख मिळायला पाहिजे तिथनं एक एक लाख सुद्धा रुपये मिळत नव्हते, अशी परिस्थिती नंतर आली. आणि या सगळ्यांना लोकांना नंतर मात्र इथं यावं लागलं. परत परत यायला काहीतरी पैसे पाहिजेत ना शेवटी, नाही येऊ शकले, तिकडंच राहिलेले. पाहिजे तेवढे लोक आहेत तिथं जे मूळचे महाराष्ट्रातले. दत्ताजी शिंदेनं गोविंदपंत बुंदेलांना सांगितलं, तुम्ही नदी ओलांडून जा, गंगा ओलांडा, आणि गंगा ओलांडून तुम्ही यांची जी रसद आहे ना, रसदेचे मार्ग बंद करा, लॉजिस्टिक्स थांबवून टाका सगळे. एक म्हणजे शत्रूची रसद मारणे हा एक फार मोठा भाग असतो. त्याला रसद मिळून जायची नाही, भुकेला लोक येतात, शरण यायला लागतात, जनावर मरायला लागतात, दुर्गंधी वाढते, रोगराई पसरते सगळ्याकडे. आणि त्याच्यामुळे तुम्ही यांची रसद पहिल्यांदा मारा म्हणून त्यांनी गोविंदपंतांना पलीकडे पाठवलं. आपल्या लोकांनी गोविंदपंत गेला पलीकडे, त्यांनी नदी ओलांडली. नदी ओलांडून आपली मंडळी पलीकडे गेलेली असताना त्या संबळगडच्या इथं थोडी लढाई झाली आणि जिंकला आपल्या लोकांनी तो किल्ला. आता जलालाबाद आणखी शुक्रताल ह्याच्यामध्ये मराठे जाऊन बसले, म्हणजे रसद थांबलीच जवळजवळ त्यांनी. या वेळेला शुजाउद्दौलाची फौज आली, ती दुआबातनं आली वर. त्याचे गोसावी लोक होते सगळे, सैनिक होते सगळे. इथं आपल्याकडं या गोसाव्यांच्या आखाड्या असतात खूप, आणि तो जो पैसे देईल त्याच्या बाजूने हे लढतात, ही मंडळी लढायची. तर राजेंद्रगिरी गोसावी वगैरे ही सगळी मंडळी धावून आली आणि ती ते संबळगड, तेही नदी ओलांडून गेली, गंगा ओलांडून गेले पलीकडे आणि ते संबळगडावर आले. आणि ते आल्याच्या नंतर मराठ्यांची पळापळ झाली तिकडून, आणि मराठे हे घाईघाईनं आंतरवेद ओलांडून म्हणजे गंगा ओलांडून आंतरवेदीत आले आणि या दत्ताजी शिंदेच्या तिथं आले. हे सगळं चाललेलं असताना बघा नजीब काय खेळ्या करतोय आता. खेळ्या कसा असतो ना त्याचं एक उत्कृष्ट उदाहरण म्हणजे नजीब खानाचं एकूण चरित्रच आहे अख्खं त्याचं. नजीब खानानं त्यावेळेला भूल उठवून दिली की अब्दाली यायला निघालेला आणि अब्दाली सरहिंदला आलेला आहे, सरहिंदपर्यंत अब्दाली आलेला आहे. अब्दालीचं नाव काढल्याच्या नंतर लोक घाबरायचे, अब्दालीशी समोरासमोर सामना याला खरंच लोक घाबरतात. अब्दालीचं रूप मी सांगितलं होतं कसं होता, तो कुरूप होता, पण अब्दालीकडं एक अतिशय उत्कृष्ट गोष्ट म्हणजे शिस्त.
आपल्याकडे ती शिस्त नव्हती. बेशिस्त कारभार तो अजूनही चाललेलाच आहे, सगळा बघतोच आहे आपण काय चाललंय, पण शिस्त नाही. अशा वेळेला मराठ्यांना एक त्या अफवेमुळं मराठ्यांच्या मनात धास्ती उत्पन्न झाली की अब्दाली कुठनं येतोय, कसा येतोय, सरहिंदपर्यंत आलाय असं हा म्हणतोय, नजीब खान रोहिला म्हणतोय, पण तो आहे नेमकं कुठे आहे? आणि त्याला तोंड देण्याच्यासाठी म्हणून मराठ्यांनी एक गोष्ट त्यावेळेला केली. दत्ताजी म्हणाले इथं थांबण्यात काही अर्थ नाही, याला काही रोखायला नको आता, आपण आता असं करूया, अब्दालीला रोखण्याच्यासाठी म्हणून जाऊया. आणि म्हणून त्यानं या दत्ताजी शिंद्यांनी यमुना ओलांडली. आंतरवेदीतनं तो यमुना ओलांडून या कुंजपुऱ्याच्या खाली अंधेरा नावाची एक जागा आहे, तिथे एक घाट आहे, त्या अंधेऱ्याच्या घाटातनं हा कर्नालपर्यंत आला आणि तो कर्नालच्या इथं थांबलाय. तिथंच पुढं काही अंतरावर तैमूर शाह वगैरे ही सगळे अब्दालीचा मुलगा आहे, तैमूर खान वगैरे सगळे तिथं होते, काही अंतरावर होते, त्यांच्याकडे रसद वगैरे बराच गोड तिथं होता. अब्दालीला कळलं की दत्ताजी शिंदे वाट अडवून उभा आहे आणि आपल्याला अंतर्वेदीत जायला अवघड पडेल नजीब खान रोहिल्याच्याकडे जायला, कारण नजीब खानाला भेटायचं, पुढचे सगळे बेत ठरवायचे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शुजाउद्दौला जो आहे अयोध्येचा नवाब, त्याला आपल्याकडे आणायचं. त्याची वीस हजाराची फौज आहे, ती फौज कुणाकडे जाते, कुणाच्या बाजूने उभी राहते, याच्यावर पुढचं जर काही युद्ध झालं तर त्याचा निर्णय असणार आहे. त्याच्यामुळे अब्दाली जो होता, अब्दाली जो त्यांनी आधी या दिल्ली आणि कुंजपुऱ्याच्या मधून जो नदी ओलांडण्याचा बेत केला होता, आंतरवेदीत जायचा तो बेत केलेला होता, तो त्यांनी टाळला. आणि इथं दत्ताजी शिंदे वाट बघत बसलेला असताना दत्ताजीनं तेवढ्यात एक गोष्ट मात्र केलेली होती. त्याने ज्या वेळेला तो पश्चिम तीरावर आला यमुनेच्या, त्यावेळेला यमुनेचे उतार जे आहेत, मी मगाशी त्यांची काही नावं सांगितली, त्यातला एक जगतपाय म्हणून आहे, मजनूचा टिळा म्हणून एक घाट, या बाजूला लुणी, शहादरा, पटपटगंज अशी सगळी गावं आहेत. आणि ते उतार त्यांनी दाबून ठेवले होते आपल्या लोकांच्याकडे, पण ते उतार दाबणाऱ्यांची संख्या ही काही फार नव्हती. अब्दाली जो निघाला मियान कोटावरनं त्याला बोलन खिंडीतनं तो आला आणि तो सिंधूच्या काठावर आला, पण अब्दालीला सिंधू ओलांडता आला नाही, सिंधू ओलांडता आले नाही त्याला. त्यामुळे अब्दाली हा वर सरकत सरकत डेरा इस्माईल खान, डेरा गाझी खान या सगळ्या ठिकाणांच्या वरनं तो खैबर खिंडीत आला आणि खैबर खिंडीतनं तो अटकेवर आला. पेशावरवरनं अटकेवर तो आल्याच्या नंतर तिथले जे लोक होते, साबाजी शिंदे बिंदे वगैरे सगळ्यांनी नेमले, ते सगळे लोक पळून आले. एकूण अब्दाली उतरतोय तिथून, तीस तीस हजाराची फौज घेऊन अब्दाली येतोय हे पाहिल्याच्या नंतर मराठ्यांनी पळ काढले, मराठे निघून आले ते. आणि हे सगळे लोक हे त्या दत्ताजी शिंदेच्या इथे येऊन मिळाले.
दिल्लीहून एक जाणारा, दिल्ली ते सरहिंद बिरहिंद वगैरे जाणारा एक जुना शाही मार्ग आहे. तिथं जुनी नेहर कालवा आहे, तिथं यमुनेचा एक कालवा सुद्धा आहे तिथं. हे कालवा कुणाच्या ताब्यात जातो, याच्यावर पाणी कुणाच्या ताब्यात, ही सुद्धा एक गोष्ट तिथली महत्वाची आहे. पण त्या रस्त्याच्या तिथले रस्ते दाबून ठेवलेले नव्हते आपल्या लोकांनी. त्यामुळे अब्दाली आला असं म्हणताना दत्ताजी शिंदेनी सगळीकडे एक एक गोष्ट करायला त्यांनी सुरुवात केली, करायचं काय नेमकं. आणि यावेळेला अब्दालीला कळलं की दत्ताजी वाट अडवून उभा आहे. अब्दाली वरनं गेला, कुंजपुरेच्या वर गेला अब्दाली, आणि गुढिया या नावाचं एक ठिकाण आहे, तिथनं अब्दालीनं यमुना ओलांडली आणि अब्दाली अंतर्वेदीत आला. आणि अब्दाली आणि नजीब खान रोहिला हे एकमेकाला भेटले त्यावेळेला. दत्ताजी यमुनेच्या अलीकडे, अब्दाली मात्र, अब्दाली दरवेळेला लोकांना चकवतोय. आपल्या लोकांना नद्या ओलांडता सहजासहजी येत नाहीत, पण अब्दालीच्या तीस तीस हजार फौजेला या नद्या कशा काय इतक्या भराभरा ओलांडतात? मला वाटतं तो तिकडून पंजाबातनं येत असतानाच त्याला ह्या सगळ्या नद्या ओलांडाव्या लागतात. सिंधू नदी ओलांडावी लागते त्याच्यात, झेलम, चिनाब, सतलज, रावी, रावी, सतलज सगळ्या नद्या ओलांडाव्या लागतात. तर नद्या ओलांडण्याचं एकूण एक चांगलं एक टेक्निक त्याच्याकडं होतं. त्यामुळं अब्दालीनं घाईघाईनं तो आपले यमुना ओलांडून तो अंतर्वेदीत आला आणि नजीब खान रोहिल्याला भेटला. या सगळ्याचा नजीब खान खाली आला, कारण आता अंतर्वेदीत मराठे राहिलेले नव्हते तिथं. आणि त्याच्यामुळे ही सगळी मंडळी आता काय करायला लागले की दत्ताजी तिथं आहे, तर आता कुणाला भेटायचं आणि काय करायचं हे चाललेलं असताना हा जो अब्दालीने पुन्हा खेळी केली तिथे, आणि ते नजीब खानच होता हे सगळं करणारा. नजीब खान रोहिला हाय तिथं होता. अब्दालीनं हे जे घाट आहेत ना सगळे, मी आत्ता त्यांची जी नावं सांगितली त्यातल्या चार ते पाच ठिकाणाहून एकाच वेळी त्यांनी यमुना ओलांडण्याचा प्रयत्न केला असा. नुसते एका ठिकाणाहून तो ओलांडत नव्हता. म्हणजे अंतर्वेदीत गेलेला अब्दाली आता दत्ताजी शिंदेचा समाचार घेण्याच्यासाठी म्हणून हा त्या यमुना ओलांडून चार पाच ठिकाणाहून त्यांनी सैन्य, कमीत कमी चार ठिकाणाहून, शिंद्यांचे लोक होते तिथे, गोविंदपंत बुंदेले एका ठिकाणी होते स्वतः, एक जानराव वाबळे म्हणून होते, या बुराडी घाटावरती जानराव वाबळे तिथे बसलेले होते. साबाजी शिंद्यांचा एक मुलगा होता बयाजी.